सिद्धार्थ गोदाम यांनी.
कोरोनाच्या या काळामध्ये सगळ्यात जास्त रुग्णांचे मृत्यू झाले असतील तर Ventilator न मिळाल्यामुळं, ऑक्सिजन न मिळाल्यामुळं. PM care फंडातून काही Ventilator औरंगाबादला आलेले आहेत, जवळपास 150 Ventilator. दुर्दैवाने हे म्हणावं लागेल की हे Ventilator पूर्णच्या पूर्ण फॉल्टी निघालेले आहेत आणि हे फॉल्टी Ventilator जे पेशंटला लावले होते ते त्वरित मागे घेण्यात आलेले. आता या व्हेंटिलेटरमध्ये नेमका काय फॉल्ट आहे हे शोधणं सुरू आहे. आपण बघतोय की हे सगळे आता आम्ही या ठिकाणी वॉर्ड जो आहे तो वॉर्ड आहे पॉझिटिव्ह रुग्णांचा. आपण बघतोय हा वॉर्ड पॉझिटिव्ह रुग्णांचा आहे, त्यांच्यासाठी हे Ventilator आणले होते. मात्र हे Ventilator आता कामाचे नाही किंवा ज्या पद्धतीनं पेशंटला व्हेंटिलेटरवर सपोर्ट केला जातो तो सपोर्ट या व्हेंटिलेटरमधून भेटत नाही त्या पद्धतीनं, त्यामुळं हे Ventilator सगळेचे सगळे बाहेर काढून ठेवण्यात आलेले आहेत. हे नवीन आहेत, नवीन आलेले Ventilator आहेत आणि काही Ventilator आतमध्ये दुरुस्तीचं काम चालू आहे की नेमकं याच्यामध्ये काय फॉल्ट आहे, या व्हेंटिलेटरला काय झालेलं आहे, तांत्रिक काय अडचणी आहेत, या शोधण्याचा या ठिकाणी जो आहे प्रयत्न केला जातो एकंदरीत. मात्र या व्हेंटिलेटरचा यंत्रणा सदोष आहे किंवा याचं मॅन्युफॅक्चरिंग सदोष आहे हे कसल्याही पद्धतीचा निष्कर्ष आतापर्यंत आलेला नाही. मात्र आत्ता व्हेंटिलेटरची नितांत गरज असताना हे Ventilator कामाचे नाहीत, त्यामुळे हे बाजूला काढून ठेवण्यात आलेले आहेत. हे दाखवण्याचा प्रयत्न करतो की कंपनीचं नाव या ठिकाणी आहे, ज्योती नावाची कंपनी आहे, तिने हे मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. हे सगळे Ventilator बाजूला काढून ठेवले आहेत, इन्स्टॉल केले गेले, मात्र याचा परफॉर्मन्स पाहिजे त्या पद्धतीनं भेटत नाही म्हणून आता हे बाहेर काढण्यात आलेलं आहे. औरंगाबादला जवळपास 150 Ventilator आले होते. 150 व्हेंटिलेटरपैकी अनेक Ventilator हे मराठवाड्यात पाठवले गेलेले आहेत, मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये. 150 Ventilator या ठिकाणी ते व्यवस्थित काम करत नाहीत म्हणून बाजूला काढून ठेवलेले आहेत, इन्स्टॉल केलेले Ventilator काम करत नाहीत, त्यामुळं रुग्णांना धोका होऊ शकतो. त्यासाठी इथल्या प्रशासनाने, घाटी प्रशासनाने हे Ventilator बाजूला काढलेले आहेत. आता औरंगाबादच्या बाहेर म्हणजे मराठवाड्यात गेलेले Ventilator नेमकं कसं काम करतायत हे आता याचा रिपोर्ट आतापर्यंत आलेला नाही. मात्र औरंगाबादेतील 150 Ventilator फॉल्टी आहेत आणि हेच Ventilator बाहेर जे पाठवले आहेत इतर मराठवाड्यामध्ये ते सुद्धा 100% फॉल्टी असतील असा अंदाज आतला एक्सपर्टचा आहे. निश्चितपणे PM care फंडामधून हे Ventilator रुग्णांना वाचवण्यासाठी पाठवले गेलेले आहेत, मात्र यामुळे रुग्ण वाचत नाही तर दगावण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, कारण हे Ventilator काम करत नाही. आणि हाच विषय आता राजकीय मुद्दा झालेला आहे, राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. या राजकीय आरोप प्रत्यारोपामध्ये नेमके हे Ventilator फॉल्टी का निघालेले आहेत, हा रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न का झालेला हे शोधून काढणं महत्त्वाचं आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
ब्रेकनंतर बातमी आपण या बातमीनंतर पुढची बातमी आहे. पंढरपुरात लसीकरणाचा वेग मंदावला आणि काल शहरातील प्रमुख लसीकरण केंद्रच बंद असल्याचं पाहायला मिळत आहे. सुरुवातीला इथे वेगानं लसीकरण खरं तर होत होतं, पण लसींच्या तुटवड्यामुळे आता हे प्रमाण मंदावल्याचं कळत आहे. याच संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत आणि माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी वीरेंद्र उत्पात यांच्याकडून.
गेल्या 2 दिवसापासून पंढरपुरातील लसीकरण केंद्र बंद आहेत, कारण पुरेसा साठा लसीचा आला नसल्यामुळे हे लसीकरण केंद्र बंद ठेवण्यात आले आहे. आणि आपण आत्ता आहोत लोकमान्य विद्यालयातील लसीकरण केंद्र. इथं बोर्ड लावलेला आहे, आज लस शिल्लक नसल्यामुळे कोणी इथं येऊ नये. परंतु 2 दिवसापूर्वी इथं प्रचंड गर्दी झाली होती. पहाटेपासूनच लोकांनी रांगा लावल्या होत्या, जेणेकरून लस मिळेल याची प्रत्येकाला प्रतीक्षा होती. पण लसीचा साठा कमी आला होता आणि काही राजकीय आणि सामाजिक नेत्यांनी त्यात हस्तक्षेप केल्यामुळे आणि घुसखोरी केल्यामुळे लस उपलब्ध झाली नाही. त्यामुळे पंढरपुरातील नागरिकांमध्ये नाराजी आहे. पूर्ण तालुक्यामध्ये 27,000 लोकांना आतापर्यंत लसीकरण झालेलं आहे आणि दुसऱ्या डोसमध्ये फक्त केवळ 7,000 लोकांनाच लसीकरण झालेलं आहे. त्यामुळं लसीकरणाचा साठा उपलब्ध होणे गरजेचं आहे. प्रशासनाने त्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करणे गरजेचं आहे आणि नुसता लसीचा साठा अवेलेबल करून चालणार नसून तर जे लसीकरण केंद्र आहे तिथली व्यवस्था नीट लावणे गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्याला लस उपलब्ध होईल त्याप्रमाणे ती व्यवस्था लागली पाहिजे, टोकन नंबर दिले पाहिजेत, अशी नागरिकांकडून मागणी होत आहे, जेणेकरून गर्दी होणार नाही आणि प्रत्येकाला हे लस मिळेल. आणि जो काही पोटनिवडणुकीनंतर विस्फोट झालेला आहे त्याच्यापासून बचाव करण्यासाठी नागरिक आत्ता धास्तावलेले असतानाच ही यंत्रणा मोडकळीस पडल्यामुळे थोडी गडबड झालेली आहे. परंतु लवकरात लवकर प्रशासनाने लस उपलब्ध कराव्या आणि प्रत्येकाला लसीकरण मिळावे ही सर्वांची अपेक्षा आहे. पंढरपूरहून वीरेंद्रसिंह उत्पात.